हो,
माझ्या मागं काय रे आई गाडीच्या
पाच वाजता तर सांगायचं लेझिम घेऊन आलो नसतो काय?
घेऊन आला नसतो. पाच वाजता सांगायचं मला.
तुझ्या आईचा छबी नाही वर लिजे मानायला.
ह्याच्या आईच्या छबीना तू हलगी वाजवतोय काय?
बघ हो, कुठं काय दिसतंय रे?
तुषा, इथं काय तर दिसायला लागले. हो, समोर काय तर लिहिलंय की.
सगळे तिकडेच बघायला लागले ते. हा, हे समोरचा बोर्ड.
हा
अरे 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 अरे,
ए बघा ना, बघा बर्डावर काय काय आहे.
हा, बारडावर हुलग मटकी तिथं ही पेरले लिहिलेलं आहे.
या हाताला चेपल चांगली जरा माझ्याकडे दे आता.
बोर्डावर रे.
तुला तुला वाचा येते का?
हे समोरचा बोर्ड हे किरकोळायला का?
हा, तुला वाचा येते का?
लय शाळा झाले,
लय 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 शिक्षण झालंय मला माहित आहे.
हा,
पट्ट्याचं लय शिक्षण झालंय.
लय शिक्षण झाले.
किती झाले?
अक्षरशः ज्याने मास्तर ठेवला होता.
हा, म्हणजे शिकवायसाठी शिकवायसाठी.
मग शिकवायचं म्हणलंय की
हा हा.
आईनं मास्तर ठेवला होता तुमच्या.
तुला ट्युशन नव्हतं का लावलं आहे ना?
मग असं म्हणते का आमच्या आईनं मास्तर ठेवला.
मग
सुशा, लय शाळा झाली.
हो, लय शाळा झाली, लय झाली बाबा, भलती शाळा झाली.
शाळा झाली किती नेमकी? किती झाली नेमकी?
पहिलीच बारा वर्ष काढली.
पहिली तर बारा वर्ष काढली.
कशासाठी रे?
मध्ये पॅड वाजवू नको, नाही तर काय डुलकी डोक्यात घालेल मी तुझ्या.
डग्याकडनं मार, डग्याकडनं,
बारा महिना तर याला सोडायचं नाही.
डग्याकडनं मार, डग्याकडनं.
लय शाळा झाली आणि भलती शाळा झाली.
आणि पहिलीच बारा वर्ष काढली.
पहिलीच बारा वर्ष काढली ती.
कशामुळं र?
हा, भात मिळत होता रे.
कशामुळं? भात मिळत होता कसनुक्या तोंडाच्या.
भात मिळत नव्हता काय शाळेत?
तुझं घरभात त्याच्यावर जगत होतं काय की?
हे समोरचं बोर्ड वाचायचा.
तुला वाचा येतंय का?
अरे आता सांगितलं लय शाळा झाली, लय शाळा झाली आणि भलती शाळा झाली.
मग घी वाचून येते वाचायला?
हो, वाचून घेतो तो बघ की.
घी वाचून आपलं वाचून वाचून.
वास वास वास
आता सगळंच राहू दे, आता आजारात.
हो, हॅलो.
हे समोरचं बोर्ड वाचायचा.
हा, ही समोरचा बोर्ड.
बर वाचू
हा हा, बोर्ड ठेवू का? बोर्ड ठेवू का?
ऐक, मी जसा बोर्ड वाचल,
तू जसं वाचल बोर्ड, बोर्ड वाचल.
वाचन वाचन म्हण वाचन असा माईक कोंबील
हा,
मी जसा बोर्ड वाचल तसं तुम्ही माझ्या पाठीमागे बोर्ड वाचायचा.
तू जसं बोर्ड वाचल. वाचतो वाचतो वाचतो.
वाचलं?
माग वाचायचा.
हा
मागे ना, इकडे नको,
वाचतो तू टेन्शन घेऊ नको, तू वाच
इकडे जाऊ नको. मग लय भात आणि भाजी खाल्ली मी.
वाच वाच.
वाचो.
हा,
हे बघा
कुठलं कुणाचं?
आणि ते बघा, तुमचं बघा की.
नका ती म्हणते हे बघा ते बघा, आणि मी असाच बोर्डावर बोट ठेवून बसलो या.
हे आता वाचतो खरं खरं. अडगळ्याचं पडगुडू
आ असलं काय रे?
सुशा, तुझं लगीन झालंय का?
हो. नाही.
मग शंभर टक्केला का ह्याच्या आईनं ह्याला कर्नाटक फिरवाय नेलं असणार आहे.
तिकडचं नाव काढू नको. कर्नाटकच्या पोरी इथं करून घेते ती दोन दोन लाख देऊन येते जातीला जाते ते मोबाईल सुलच्या.
आणि का मग असलं बोर्ड वाचायला लागला काय?
अरे जसा लिहिलाय तसा वाचतो या जसा.
औ हा
ना नाही, बरोबर आहे. शिक्षण त्याचं झाले.
बरोबर आहे का नाही? हो.
आता सांगितली मास्तरची भानगड.
बर वाच वाच वाच.
हा? आडगिड्याचं पडगुडू, त्याला तीन लाकडू झुडगुडू, त्यातल्या एक लाकडू मुडगुडू, तर सारं छापड मुडगुडू.
आडगड्याचं पडगडू, त्याला तीन लाकडं झुडगुडू, एक लाकूड मुडगुडू आणि आतलं म्हैस रिसकुडू सब मुडगुडू.
हा आईतलं महातलं मस म्हैस रुसकुडू का मै म्हशी जरी इडकू बी मुसकुडू.
वाचा वाचा तुम्हाला येते.
येड्या जाती याचे.
लगा शाना असं वाटलं होतं, गावची गाव असं आहे का रे याचं?
ए, शाना होतो रे, पण इंड पोर गोळी खाल्ल्यामुळे तसं.
हा मी तो पार गोळी का नऊशे नव्याण्णव भेटली नाही का तुला? ए तुला वाचायचंय का?
मी वाचू, मी वाचतो, वाचू.
हा वाच वाच. ही जरा शान दिसतंय. हा
वाच.
ही बोर्ड का
हा
ए समोरचा बोर्ड.
ही समोरचा
ही जरा ही जरा खुरपून घे.
हो
हिटला आयला सुशा कुठं आहे रे बोर्ड?
हो. काय रे तू काय रे बोर्ड?
तीन बार त्याच्याकडे बोट करा आणि कुठं आहे बोर्ड?
अरे ही समोरचा आहे,
नाही नाही, ह्याची चुकी नाही, ह्याला रात आंधळ झाले जणू.
हा ह्याच्या म्हातारे एक चुकी आहे.
ही बोर्ड
हो
हा वाच.
ही समोरचा आय घातली रडा
समोरचा.
हा
आला, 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 आला.
रडा.
ए वक्ष भाड्या. ए
म्हणला की रे
बेकारी झाली,
तुला रडाय सांगितलंय, वाकाय सांगितलंय काय?
उंच का आवरणार रे?
होऊन गावर नाव ह्या करून
लय बेकार झाली, लय बेकार झाली सुशा, लय बेकार झाली.
हा. काय झालं?
मला वाचायला
आय झाली तर वाचाई नाही तर मग वाचतो कशाला?
आणि का तुला वाचाई नाही मला सांगायचं का?
अरे ती
शान कोण तुमच्यात आहे का नाही रे?
लका होत होत होत
शान होत होत पण येताना त्या जंगलात पुचकलं.
हा हा ती बघा बिबट्याचं भ्या सांगितल्यावर.
आहा.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
धोकच वाढलं,
ती दवाखान्यात न्यायची पाळी आली.
हो.
बरोबर आहे बरोबर आहे.
बेकारी झाली, पट्टा हुकल्या मास्तरच्या.
हा हा वाचू का मी?
वाच.
वाचू?
हो.
हा
काय करतोय रे?
हीच वाचाच आहे की.
हा ही समोरचा.
ते वाचायचा ते ड्युटीवाला नाही
सुशा
हो
बोर्ड
सुशा दोन दगड आण.
हो. काय रे?
आणि काही वाचारी टांगड्या टांगड्या काय तर घातलंय अक्षरानं
इथं का
म्हणजे ती दगड आणि दगड जरा फोडून वाच तू, दोन अक्षर आहे.
नाकावर जायचा होता रे.
तुमच्या आई शाळेत गेलती का ह्याच्यासारखं मास्तर ठेवला होता
नाही ना मास्तर घरी आलता ह्यांच्या.
शिकवायला शिकवायला.
शिकवायला? वय वाच.
हा वाचू का? उठ की मग खाली का बसलाय तसं? काही अड्यानी व्हायला लागलाय तुला बी.
लगा बोलून देत नाही, तोंडाला दाबतोय जण.
वाचू का?
वाच.
येथे
आणि येथे.
असं का तू पालत पडते? मी येथे म्हणलं तू असं पालत पडते.
अरे मग येत येते म्हणल्यावर जागा धरून बसतो या तिथल्या तिथं.
नाही, ती वांग्याची भाजी खाऊन आमच्या झाली रे बिचाराची.
वाघेच्या
तू दिमागाचं माकड घेऊन फिरत जा. येथे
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 आणि येते
आणि येथे
येथे.
पुढे जाते का नाही?
येते.
पुढे जाऊ दे की, पुढे जाऊ दे की.
अरे येतेच कवर आहे.
आज मग वाचायला तुम्हाला का पुढे पुढे जाते का नाही?
डवचून सांगतोय मागणं, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
इशारा खाना आणि खुना देतो रे नुसतं.
खाना खुना हे मान नको तूच तू वाच.
हा मी वाचो.
ए,
मान नको.
ए सुशा इकडे येतो.
हो इकडे.
असंही पटांगणाला वाचू का बोर्ड?
बर बर आवाज
एक
तोंडानं वाच.
कुठलं वाचायचं?
हा ही समोरचा बोर्ड वाच.
येथे आयला सुशा दवाखान्याचा आयला का काहीतरी?
येथे हेच पण येतेच दवाखान्यात जा.
हा
हा दवाखान्याचा
ए
अधिकची नाही का? अधिक
आधी काय एक आहे.
हाय का?
हा
हाय का? हा मग वाच वाच.
हो येते आणि येते ह्याच्या पण मागं टाकल्यावर लागते काय की नाही नाही.
येथे आणि येथे. ना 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 त्याचं टेन्शन घेऊ नको. जो कोण नेत्रदान करेल
अरे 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 म्हणजे डोळ्याचं डोळ्याचं.
डोळ्याचं आहे म्हणलं की
अरे
आईला म्हणजे चांगलं वाचायला लागलं, ह्याला शंभर टक्के वाचायला नीट येतंय.
अरे नेत्रदान म्हणजे काय साधी गोष्ट आहे का?
साधी गोष्ट आहे काय?
हा?
जो कोण नेत्रदान करेल त्याला चष्मा फुकाट मिळेल.
जो कोणी नेत्रदान करेल डोळा काढून दिल्यावर चष्मा काय डुंगणाला लावायचा आहे काय?
तुझ्या हिशोबाने कुठं लावायचा आहे ते?
काय येड्या जातीचा आहे?
ती शान नाही, शान नव्हती.
आई घाली जेवण नाही
सुशा ह्याला कळत नाही.
हो
एक काम कर.
काय
आ, ए सुशा, ह्याला भुका पिका लागले ते का?
हा ते आ लागले त्याला का?
भुका पिका लागले ते का? हा तसलंच वाचायला लागले रे.
लागले त्या. हा वाच.
मी वाचू का? येथे
एक आ थांब थांब थांब.
अजून आला का? मी येऊ काय तिकडल्या अंगाला?
हा बोल.
नाही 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 कॅन्सल करते मी, वाचायचंच कॅन्सल करते. इकडे मरली अंगाला ये.
हा
इथं आतमध्ये वास या लागलाय मला.
काय
ती लावते की बाया तोंडाला फेडम लबडी.
काय रे?
फेडम रबडी मलई बर्फी
रबडे असं खायले.
ती काय म्हणा पांढर.
फॅरेन लावली, फॅरेन लावली.
हा फेरम रबडी.
ती नाही रे, ती नाही का ती सुनू इसनू कसबे
हा ये सुनो कसी बे बिसबे तोंडाला लावते ती काय.
ए, वाच.
अर्थ तसलं नसते का? त्याचा वास या लागलाय मला. आतमध्ये बहुतेक लागा बाया आहे त्या.
बायाचा वास आलाय.
हा तसलं तोंडाला लावलं त्याचा वास या लागलाय.
हा
हा वाचू का?
वाच.
येथे
येते
ए तुमच्या पैकी जास्ती कोणाला आणायचं?
ए, फकड्याला फकड्याला
तुला आगाव आणायचं काय?
मला जास्त आणायचं.
इथं का खायचं पदार्थ आहे काय तर? हा तुला आगाव आणायचं आहे काय?
हा येते
येथे पहिले ठरवा का आगाव कोणाला आणायचा?
ए, गप रे गप. गप. मला मला ओ पैसे धर, ओ पैसे धर, पण मला आण.
तुला आणायचं काय? बर तुला सांगतो,
हा मला आण.
आलं जाग्यावर. थांब तुला सांगतो, तुला आगाव आणायचं काय?
मला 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 मला
ए
मला ना मला तू गप. मला आणू दे,
काय घाल तुझी तू एकटाचा.
मध्ये येऊ नको.
आणू का?
चप्पल दिला आहे घरी जरा खाला.
इकडे इकडे रंग ए आपली बंबूक आणली बंबूक.
ए मला खलास केल्यावर तुझ्या बहिणीला सुताक पडन की.
बहिणीला सुद्धा पडा काय तू भाऊजावर पोखरा नाही जातील जा.
त्याची कशाला काळजी करतो मी, आहे की सांभाळतो. कार्यक्रमाला आणतो तू पहिलं.
बर बर हा वाच.
वाचू का? तुला आगाव आणायचं काय?
ए मला जास्त पैसे मी जास्त दिले.
काळजी करू नको, तुला जागा आणतो. येथे येथे
हा येते
मला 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 मला
मला आणू दे की.
ए इकडी परशा इकडी परशा इकडी.
अरे मला खायलाच नाही. लय खाल्ली वांग्याची भाजी मागाशी मी, आता नाही.
आय गेल्या म्हणशील का मला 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 आण.
बर तुला आगाव आणायचं आहे का? येथे पुरुषांसाठी.
येते म्हणजे मला मी एकटाच पुरुष.
<laughs>
आ?
तू एकटा पुरुष ना, आम्ही काय काशीगावला गेला होता?
आता मी काय बघाल तू काय
येथे पुरुषांसाठी
येते म्हणजे मला
ए, तुला ह्याला ह्याला तुला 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 तुला
तू खाली बस, खाली बस, मध्ये यायचं नाही.
माग गटार आहे इकडे, वाचायची तिकडे इकडे. तुला वाशी नाही का गटारीचा?
अंतर्यानं बसलो या.
इकडं पुढे यो यो.
हा?
येथे ह्याला आगाव पाहिजे का नाही?
येते
ह्याला जाऊ तुझं काय असतंय ते.
मला मला
हा तुला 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 येथे पुरुषांसाठी गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
येते म्हणजे मला वास येतोय मध्ये.
हा गोळ्या होऊ दे असं.
मला मला आगाव पाहिजे मला.
ए, बरं झालं बाबा मी कॅन्सल केलं.
हा
मला नको.
मग काय तर
तुला तिथं बसला म्हणून बरं झालं.
मग काय
हा इकडी
आय घालीच्या गर्भवाढीच्या गोळ्या चारून माझ्या अपघात करतो काय?
बरं असू दे.
हा
इथं बाया सध्या वाशी यायला लागलाय, बहुतेक बाया बसलेल्या इथे इथं.
ए बोलो बाया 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 बोल बाया बोल.
आओ हाक मारतोस तू जाणत्या पानानं.
ए परशी हात मार बायला.
पहिला मी हाक मारू.
हा मार.
हा
आमच्या जाणता जोगता तू जाईस,
हा
फार
आपलं जाणता जुनताईस.
डोक्यावर.
आवाज दे, आवाज दे.
ओ बाय, ओ बाई,
यान बी तिळ्या गिल्ला.
अण्णा,
नडी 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 नडी.
ओ बाय,
कोण आहे?
हा
ए बाय,
ए कोण आहे?
ए लाका तुला ओळख नाही बाई.
मला ओळखला काय?
हा, हा.
मग तूच बोल.
ओ बाई इकडे या, मोरली अंगाला या.
हा
बाहेर दाजी आलेत म्हणाव.
हा बहिरदाजी आलंय म्हण, बहिरदाजी.
ए नाही रे, इथं नका, तिकडे चला म्हणते.
ही कोण आहे का नेमकं?
ए, बोलाव आपल्या बायकोला.
हा
हा? काय आपुलकीपणानं होऊ
नालाय का मी जत्रत लगीन केलंय काय? आता रईकीला बोलवलं, चौघी आले का?
लगा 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 कामाचं झालं की
हा
पण या जास्त पडते की रे.
आयला नितीन राव वाटण्या करायला लागतात लगा वाटण्या.
आव. वाटणे होय आला का पण का काय आला रूपवान देवानं घडवलंय.
नाही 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 नाही, वा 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 वा.
अरे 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 अरे, काय रूप रूप घडवलंय, रूप घडवलंय.
हाय.
अरे अरे
हा
देवान सुद्धा विचार केला असेल, विचार
अरे ए
अरे हिला घडवलं असेल.
ब्रह्मदेवाने.
अरे ऐक, काय रूप घडवलंय एकदम. मला हिला बघून गाणं आठवलं.
हा
कुठलं रे?
दिसलाच्या माडीवरती सुंदर एक नारी दिसली.
वा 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 वा.
नका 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 नका. ती तीन ताळाची मारी तिकडेच राहते ना, तर गुचुंडीत माझी. काय रूपवान घडवलं ह्यांना.
अरे बाबा काय रूप घडवलं, गाणं म्हणू का यांच्यावर?
नका नको नको, तुझं गाणं मला पाठ आहे, इकडे माझ्या मागे ये.
मागच आहे.
हिला घडवलं असेल.
ब्रह्मदेवाने
ब्रह्मदेवानी,
अरे ह्या दोघीला घडवलं असेल.
विष्णुदेवाने.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे ह्या दोघीला घडवलं असेल.
ब्रह्मदेवाने,
कुठल्या त्यांना घडवलं का?
ह्या दोघीला. हा हा आणि ह्या दोघीला घडवलं असेल.
बर, या दोघी अजून कुठं आणले? ही दोघी नवा, ही दोघो.
या बाद्यागण बॉक्स
ए, हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानं.
हिला घडवलं ब्रह्मदेवाने, हिला घडवलं विष्णून,
हिला घडवलं
विष्णू देवानं.
आणि हिला घडवलं
महेश्वरानं.
खराय खराय, लय देवाने कसली माहिती.
आणि हिला घडवलं असेल
पुष्पानं पुष्पानं.
पुष्पनग बाहुबलीनं.
चुक्या का नाही चाला, त्याच्यासारखी दाढी बनवली.
माझ्या वेळेला पान फाटले, फाटून गेले.
तुम्ही सख्या बहिणी आहो काय?
सख्या बहिणी.
या काळीच्या.
हा.
ओ वाघोबा, एकच आहे आणि एकच
आओ
ए, आमच्या पण
बाप.
तसंच
हा.
कसं
चांगलं सांग.
बाई, आमचं बी तसंच आहे.
कसं?
आम्हाला पण एकच आई.
आणि सतरा बाप.
मध्ये बोलायचं नाही. बायाचं तोंड बोल मग मध्ये बोला.
लगा.
काय तुझ्या टायमाला आहे ना तरच लगीन केलं होतं काय?
माझा बाप तिकडं कामाला होता.
अरे नाही नाही, ह्याचा बाप मिलिटरीत होता तेव्हा त्याला पाचशे पंचावन्न मिळलं.
नका नका नका, गेल्या वेळेस मार खाल्लाय.
ते काय मला माहित नाही बापाचं.
ए हिगडी हो बाय, तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे का?
हो.
हो वाघ्या हो.
पार्टी आहे का? पार्टीत बाया किती आहे त्या?
ए, बाया नको आपल्याला.
हा हा
इकडं कोपऱ्याला नसलेल्या लेडीज पाहिजे, लेडीज.
हा
बाया नको.
मग लेडीज पण नको.
ए नका मग लेडीज बी नका,
मग
हा हा हा
माझं लेडीज जुळत नाही.
मग काय?
मग
हो महिला किती आहे तू?
महिला किती आहे त्या?
ए, महिला असते ते काय लागा?
हा हा पोरी आहे.
लेडीज आणि कुठं महिला पुरी आहे का?
हे सगळं चार इसकटून इसकटून झालं काय?
साठी आलाय वय.
महिला, लेडीज, स्त्रिया, लेडीज, आपलं ही समजा एकच झालं.
लेडीज काय
लेडीज लेडीज इकडे ओ बाय, तुमची किती पार्टी आहे आपला?
हा.
पार्टीत बाया किती आहे त्या?
एकूण दहा माणसं आहेत.
इकून
चिठी किती आहे ती त्यातली?
इकून दहा ती म्हण,
इकून इकून
ही कोण
इकून दहा ती का इकून दहा ती?
एकूण दहा आहेत.
त्यातल्या बाया किती आहे त्या बाई?
चार.
चार लेडीज आहे त्या काय?
हा.
बरं असू द्या. तुमची पार्टी गावाकडे न्यायची म्हणल्यावर
बाय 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 चार लेडीज आणि बाकीचे कलाकार किती आहे ते?
सहा.
सर?
सहा. ह्यांचा मेळ लागतोय का वाजवायचा?
लागतोय लागतो. हो बाय, तुमच्या पार्टीत चार बाया सहा जेंट्स आहेत, बरोबर आहे?
हम्म. हो.
तुम्ही आमच्या गावाकडे येणार का?
हा, येणार की.
बरं आता तुम्हाला गावाकडे घेऊन जायचं म्हणल्यानंतर तुमची खाण्यापाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
हो.
ए, काय करायचं सांगा? हे करायचं का?
मी लय आचारी मोठा आहे म्हणून सांग बाईला.
हा
मी आचारी मोठा आहे म्हणून सांग बाईला.
मागा सांगितलं होतं की
नाही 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 सांगितलं होतं बाईला मागा.
नाही नाही हुकला होता मी.
हा येणार तिसरी घेते.
येतो बरं बाया समोर उभा.
हे काय इथं उभा हा
बाय लय मोठा आचार्य आहे.
हम्म. हो का?
तुमचे दहा माणसाची स्वयंपाक झिरो मिनिटात करणार हो.
बर.
हा हे यादी सांग रे, यादी सांग.
लगेच लगी लगी हो लिहून घे लिहून घे.
लिहून घे तू, पेन द्या इकडं.
बाई चपात्या तर असा बनवतो.
हा थांब थांब थांब, तुला माहित नाही साहेब माझा कसला आहे ती. हे ना मागा सांगितलंय बघ. अरे मंत्र्या संत्र्याची लग्न केली, मागाशी काय सांगितलं?
ए, लय केली.
माणसं काय खायची?
बासुंदी खायची, श्रीखंड हा खायची.
हे कसं नाही आतमध्ये फिल्टर बसवले काय?
बर सांग स्वयंपाकात सांग.
हो बाय. हा माग सर जरा माग सर, तिथं तोंड दिसू दे बाईचं मला. तुम्ही दहा माणसं, मग दहा माणसासाठी तुम्ही बाई शाकाहारी खाणार का मांसाहारी खाणार?
शाकाहारी.
शाकाहारी खाणार. मग तुम्हाला बाटी भाजी बटाट्याची करू द्या का? बटाट्याची.
करा. ए, बटाटा का बटाटा?
हा हा बटाटे बटाटे.
बाय कशामुळे तसं व्हायला माहितीये का? वरचं दात पडलं तर खाल्ला हवा चालली या दिवशी.
मेट मारायची का?
नको नको.
लिहून घे, लिहून घे.
हा सांग.
हा, दहा माणसं आहे ती काय?
दहा माणसं.
अर्धा किलो बटाटी.
दहा माणसांना
ए बाद झाली की चिकन.
अर्ध्याच अर्ध्याची भाजी ना अर्ध्याचं मोकळं.
असा करू टलपलाचं सुख करू.
हा
हा.
अर्धा दहा दहा माणसं दहा माणसांसाठी अर्धा किलो बटाटी.
भाजी चांगली होती या. घेतली का?
हो.
शंभर ग्रॅम तेल.
आयल करू का राखेल करू?
घासलेट कर की घासलेट, म्हणजे ह्यांचं तोंड राहायचं नाही.
लगा शंभर ग्रॅम असतंय का दहा माणसाला?
अरे बाबा मी आचारी तसला, माझ्या हातची जर भाजी खाल्ली
तर तरी तरी वर होईल.
हा नुसती तवंग वर येते तवंग.
बरं आहे. हा
आणि उर आणि
शंभर ग्रॅम तेल.
बर
उरलेलं तेल म्हणाव लेकरा बाळाची कालू भरा म्हणाव तुमच्या.
हा लेकरा घेऊन जावा तुमच्या घराकडे.
बर शंभर ग्राम
तेल
शेंगा शेंगाचं शेंगाचं तेल.
हा हा तेल घ्या. घेतलं का?
हो.
आता अजून काय लागतं भाजीला? हे भाजी ही काही लागते का? बटा काय म्हणतात हे मीठ मीठ.
बटा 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 नाही सांगा. भाजीसाठी मीठ किती करू?
हा नाही मिठाचं बघू पुन्हा.
बर
अगोदर जिरी मोहरी एक एक किलो करू.
जिरी मोहरी एक एक किलो दहा माणसाला म्हणजे रानात सगळी तीच पडली पाहिजे.
हा हा हा.
जिरी मोहरी हा रानात गेल्यावर उगवते म्हातारच जिरी.
अरे स्वयंपाक चांगला होतो नालायका.
त्यासाठी तर एक एक किलो सांगितले.
हा भरपूर पडलं पाहिजे,
आणि दहा किलो हळद.
म्हणजे पेटलं पांढरं नाही पडलं पाहिजे.
कमी पिकात जास्त उत्पन्न.
हा हा
दहा किलो हळद
पाच किलो इसरू
म्हणजे डबा घेतला सारखा बॅलर भरून ठेवायचा. उठ घेत जा उठ घेत जा.
हराळ आहे की राहणार काय होते मागाची.
दहा किलो तीसोर.
घेतला का?
हो
हा दोन चार बॅरेल पाणी.
म्हणजे एक एक माणूस बुडवून मारायचा काय ते.
अरे भाजी चांगली होती या.
बर दोन चार बॅलर पाणी म्हणजे एक एक माणूस त्यांचा एका एका पोत्यात घालायचा आणि असं पुढे वाजायचा डंग डंग.
आणि दहा पोती मिठाची. ए अरे बाबा भाजीला मीठ कमी पडू नये.
बर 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 बर
हा त्यात पुन्हा दोन गाडगी.
दोन गाडगे अशी धरायची पुढं आणि हलग्या लावायच्या डंग डंग मुकुंडंग मुकुंडंग.
हा अरे नालाय का आपल्या बायका आपल्या नीट बोलते त्या का?
नाही नाही
नावी नावी नव नाही म्हण नाही म्हणतोय.
नाही
आणि मग आपण गावात जर गेलो आणि पार्टीच्या पार्टी जर आली आपण ह्यांना भाजी कशात करायची?
गेलो हे आलं. बर भाजी करू त्यांना सुपारी किती यांची विचार.
हा हा सुपारी.
सुपारी हा
ओ बाय हा तुमच्या पार्टीची सुपारी किती आहे हो?
हा वीस हजार.
हा
ए असं करा बोकडे डलगाळेल ती म्हणा.
वीस हजार
हे तुम्ही का बसा रे. काय तर बाई काय तर चार पैसे मागे पुढे बोलल्यानंतर होईलच की.
बोला की.
हा नाही नाही माणूस संडासला बसल्यावर मागं पुढं करते.
मग बाय व्यवहारात करत नाही काय?
व्यवहार आहे.
हा
बाय ए बोल बोल.
मी बोलू का बाईला व्यवहाराचं?
बोल बोल.
बाई वीस हजार लय होत आहे, लय होत आहे वीस हजार.
हा मग किती देता?
पंचवीस हजार घ्या की, म्हणजे तुम्हालाही परवडा आम्हालाही परवडा.
ए ऐक ऐक मी संडासला जाऊन येस तर बायला ठरव.
तळ्यावरचं पत्र काय लावते आता.
हा
पंचवीस हजार काय परवडत नाही, पंधरा हजार घ्या.
मग
लागा लागा बाय फसली बाय फस.
मला माहिती होत
लगा मी म्हणतोय पंचवीस म्हणल्यावर द्या म्हणते काय की कळत नाही का?
बाईला हिशेब कळत नाही.
बाय बर बर बर.
हा, मी पैसे वाढवले की बाई कमी करते, मी पैसे वाढवतो आपली बाई कमी करते.
तू असं कर.
ह्यांना फुकटच मी, ह्यांना फुकटच
ऐक की. बर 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 फुकटच नेऊ.
वाढव अजून, तू वाढवून सांग.
हो बाई, हे पंधरा हजार बी लय म्हणा लागला बाबा.
हा मग
हा, हा. तीस हजार घ्या बाबा शेवट.
तीस हजार काय परवडत नाही.
मग व?
दहा हजार देता का?
अरे वा वा, आता गावची यात्राच पार पडली. अहे.
माझं खरंच आहे.
ए, खरंच आहे.
विचारते या परिमामाला तसंच करत होतो, दोघ जण आली होती.
काय झालं? एवढ्यात देव होय म्हणा, एवढ्यात होय.
हा, त्यांना विचार त्यांना.
होय, असंच का? एवढ्यात होय म्हणा.
काय तू बाजारात जातो व्यापार करायला?
शर्टातली भाषा. हा. दे पैसे धरा, एवढ्यात होय म्हणा.
आईला बाई दहा हजार म्हणा लागली आहे.
दहा हजार म्हणाली बाईला सांग.
तीस हजार म्हणलंय की तीस हजार
हा,
अजून वाढवून सांग, अजून वाढव.
अजून वाढ.
काय करता बाई मग तीस हजारात जमतंय का?
अहो नाही म्हणलं की नाही परवडत नाही तीस हजार.
हा मग व? मग
मग किती?
पाच हजार द्या.
आता बोकडं पण ह्यांच्याकडेच घाल. स्वयंपाक बिपाक सगळं तुमच्याकडे म्हणा.
तुझ्यातच घे.
आणि भाकरी भाकरी बिकरी तुम्ही भाजून आणा येताना.
हा हा, वाढवून सांग.
वाढून सांगू का? हो बाय, हे लेव ते पाच हजार बी व्हावं.
हा मग किती देता?
हो का माझं म्हणणं आहे एकावन्न हजार रुपये घ्यावं ना आपलं.
द्या.
हं, हा? बोकडं मेल्याची बाई, कार्यक्रम कॅन्सल झालाय.
द्या की पन्नास हजार.
गावाला सुताक पडलंय.
असं करा, गावातलं मारुतीचं देऊळ आहे का आणि बाईची भरती करा.
माशी का माझे.